मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिला आजारपणातून मुक्त करत आहे व तिच्यासोबत मी पण मुक्त होत आहे, अशा आशयाची मृत्यूपूर्व चिठ्ठी लिहून जेलरोड भागात राहणारे सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी, राहणार एकदंत अपार्टमेंट, नाशिक यांनी त्यांच्या पत्नीचा गळा दाबून खून करत नंतर स्वतःही गळफास लावून घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी दिनांक 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. जेलरोड येथे जोशी दाम्पत्य वास्तव्यास होते. त्यांची दोन्ही मुले अन्य शहरात राहत होती. लता जोशी आजारपणामुळे अंथरुणाला खिळून होत्या. दुपारी केअरटेकर सीमा राठोड या काम आटपून निघून गेल्यानंतर मुरलीधर जोशी यांनी मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिला आजारपणातून मुक्त करत आहे अशी चिठ्ठी लिहून पत्नीचा गळा आवळला व स्वतःही गळफास घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास केअरटेकर राठोड या पुन्हा घरी आल्या व त्यांनी दरवाजाजवळील किल्लीने दरवाजा उघडला असता वृद्ध दाम्पत्य मृतावस्थेत आढळले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. जोशी यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली असून त्यामधील मजकुरावरून मुरलीधर यांनी पत्नीचा गळा दाबून खून केल्याचे गळ्यावर असलेल्या व्रणावरून पोलिसांनी अंदाज वर्तवला आहे. पत्नीला आजारातून मुक्त करण्यासाठी व तिच्यासोबत मी पण मुक्त होत आहे. घरकाम करणाऱ्या सीमा हिने पत्नी लता हिची खूप सेवा केली. तिच्यासाठी 50,000 रुपये बाजूला काढून ठेवले असून ते तिला देण्यात यावे. आमच्या दोघांच्या अंत्यसंस्काराचे पैसे देखील ठेवले असून अंत्यसंस्कारासाठी कोणीही खर्च करू नये. तसेच पत्नी लता हिच्यावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी नवीन साडी, मंगळसूत्र, जोडवे असे सर्व दागिने घालून अंत्यसंस्कार करण्यात यावे, असा अंगावर शहारे आणणारा मजकूर या चिठ्ठीमध्ये जोशी यांनी लिहून ठेवला असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान मनाला वेदना लावून जाणाऱ्या या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.